रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर बघा आज दुपारून पाऊस आला तर रानातलं काम आज बंद पडलं तर बरं वाटलं तर शिकाय ना. <laughs> आज काय आनंद वाटत.
हा.
आज पाऊस दुपारीच आला, राहिलं थोडंसं काम रानातलं, पण मग आजचे दिवस म्हटलं जाऊ द्या, तर आजचा दिवस आपण घरीच काढू म्हटलं. दुपारून पाऊस आल्यामुळं आम्ही सगळे घरी आलो आणि बघा आज पावसाचा आनंद आमच्यासोबत तुम्ही पण घेऊ शकता, कारण की बघा पाऊस चालू आहे थोडा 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 थोडा.
कमी झाला आता.
अगोदर मोठा पाऊस गेला होऊन आणि तर आता बारीक मुळमुळ चालू आहे. पण आता या पावसाचा आनंद घ्यायचा म्हटल्यावर मग आपलं राहतं एक नियोजन आणि म्हाताऱ्या माणसाचं एक नियोजन राहतं. तर आज काय बनवायचं ठरवू राहिलो तर धिरडे गुळवणी का?
धिरडे गुळवणी.
हे धिरडे गुळवणी खरं आहे ना, पाऊस आल्यावरच खायला मजा वाटते बरं का. आणि तसं तसं मग किती करा म्हटलं तर करावं नाही वाटत, कारण की मन नाही होत ना. आणि म्हाताऱ्या माणसाला तर खावं वाटतं आणि ते कसं म्हाताऱ्या माणसाचंच खाणं असतं. आणि आता झालेली संध्याकाळचे 5:30 वाजू राहिले, तर आता तुम्हाला शुभ सायंकाळ. आणि तर आता आम्ही बनवणार आहे धिरडे गुळवणी, तर तुम्ही पण या खायला धिरडे गुळवणी कसं लागतं म्हणून. तर खेड्यागावाकडं हा एक पदार्थ पाऊस आल्यावरच केला जातो, पण एकदम भारी असतो बरं का खायला, एकदम मस्त लागतो. तर चला धिरडे गुळवण्यासाठी काय काय रेसिपी लागती तर चला आपण बघू. चल मग
चला.
आता बघा इथे एक आपल्याला पीठ कालायला आहे ना पातेलं घ्यायचंय, कारण की आम्हाला मोठं पातेलं लागत ना मोकळं ढाकळं कालायसाठी. तर आम्ही हे पातेलं घेतलं आणि पाणी घेतलं तवली भरून आणि मीठ घेतलं. आणि पीठ आहे ना आपल्याला मुख्य म्हणजे पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गेटुळ्या बनत नाही पाण्यामध्ये कालवायच्या टायमाला.
बस का, बस काढून
सगळं पीठ काढून घे ना, आणखीन आणखीन थोडं घे. आणि हा लागन तसं घेता येईल.
लागन तसं काढून चालून ना.
तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकून कालून घ्यायचं आणि मीठ मात्र लवकर टाकायचं, म्हणजे त्यामध्ये मिक्स होत राहतं ते.
एवढं करून घेऊ.
आता मी अर्धी तवली पाणी ओतून घेते अगोदर, आता परत एक भरून ठेवते जवळ, कमी पडली तर जेवढं लागेल तेवढं टाकायचं.
मीठ नंतर टाक.
मीठ आणि चव लागत तसं मीठ टाकायचं. तर आमची बघा आता ताईंना आमची पहिलीच रेसिपी आहे, तुम्हाला आवडली तर लाईक करा, आमच्या या रेसिपीला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र बरं का. तर आम्ही पहिलीच रेसिपी आमची होली याची वाली.
आली आली जवळ.
मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि पीठ आपल्याला गपकन नाही टाकायचं लगेच, त्याच्यामध्ये लगेच गोळे होते, गठ्ठा होतो, म्हणून मग आहे ना थोडं थोडं टाकायचं ना, असं हलीत राहायचं, असं भगरायचं त्यामध्ये पीठ. गरा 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 एक साईडच बिंगायचं बरं का, मग त्यामध्ये गोळे नाही होत, काही नाही होत का. आणि हे आम्हाला आहे ना धिरडे चुलीवर करायचे राहते ना, म्हणून आम्ही लवकर सुरुवात करतो. आणि पाऊस पण चालू आहे मस्त दारी असा.
चुलीवरची चांगले लागत आहे.
आहे ना, चुलीवरली एकदम मस्त चवदार लागत आहे. हाताने करून दे ना. आणि आम्ही कायम चुलीवरच करतो. आणि आमची चूल बघा, आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये चूल रावताना पण दाखवली होती बरं का, त्या व्हिडिओला पण चांगला रिस्पॉन्स दिला. आणि आता चुलीवर दररोज स्वयंपाक आमचा भाकरी चुलीवरच असतात, बाजरीची एकदम मस्त भाकरी होत्या आणि चपात्या पण चुलीवरच करतो आम्ही.
पाणी टाकू का?
हा, टाकलं. थोडं थोडं टाकलं. मस्त गरा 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 बिंगीत राहायचं मस्त. मी याच्या अगोदर कधी आम्ही आमचा किचनचा याचा व्हिडिओ काही टाकेल नाही तुम्हाला चुलीवरला, तर बघा. पण टाका. जसं लागेल तसं पाणी घेत राहायचं बरं का त्याच्यामध्ये. जसं पाहिजे तसं पीठ त्यात.
फुटला का सगळं गोळा?
हा हा, फुटलं टाक.
फुटलं.
दिवस काढ. मीच भाकर काढ नाना कधी म्हणले नाही.
पेटलं का?
शिळी भाकर शिळ्या भाकरी ठेवतात.
तर बघा चुलीची ना आता आहे ना पावसाची अशी फडफड होत राहते, सरपण वल्ल राहतं ना तर लवकर पेटत नाही, फू फू करून फुकावं लागत चूल, पण पेटली.
एकदा पेटल्यावर
सोय का चुली पत्रीची, पण ते थोडंफार सरपण गार असल्यावरच पेटायला थोडं त्रास होतो.
पेटाना.
आता वाळेल वाळेल सरपण लाव मस्त जाड जाड.
हे जांभळीचं कुठून आलं पण आता?
काल आणलं बाई तुम्ही मोडून.
तर बघा आता पीठ आपलं भिजू घालून 15 मिनिटं झालेले आहे आणि आता मी
तू दिवसभर बसली रे अशी काढून ये इकडं.
तवा टाकून घेते.
इकडून वर जातो.
थोडा माग लोट हंगास बस.
आला ना मस्त हावर तवा मांडून घेतला आता. आणि पीठ बघा मस्त भिजलेलं आहे आपलं ओलं.
थोडं राहून द्यायचं फुल, नंतर कमी जातं.
आणि दम्मा दम्मा जाळ लावायचं, लय मोठा जाळ नाही लागत त्याला. धिरडे आपले लय करपती.
तर पुढे घे दर्शक तिकडं.
बघा असं पीठ झालं पाहिजे.
लागलं तर पाणी टाका लागलं पण
गरज पडली तर टाकू.
पाणी घ्यावं लागेल जसे पाणी जवळ.
आहे ना ते काय
गरज पडली तर थोडं.
तेल टाका लागलं. लहानच टाका एकदम मापात.
तेल टाकून तवा तेलकट करून घ्यायचा, तापून घ्यायचा मस्त, मग चिटकत नाही त्याला.
टाका आता तापला ना तवा.
आणि लय तापला असेल करपण ते.
हा मग तेच म्हणते.
ठीक आहे वाजता त्याला.
कमी करू जा.
नाही नाही, थोडा जाऊ दे राहत, काही नाही तापले.
घट्ट झालं बरं का पीठ.
तर आज आमच्या बाबांना खायचे होते धिरडे, म्हणून आज बनवले धिरडे आता.
पांगव. पांगव.
हे धिरडे करायला थोडा वेळ लागतो, पण खायला लय बेस्ट लागते, मस्त एकदम.
उलटा उलटा आले.
थोडं होऊन जरा.
जाळ कमी झाला का?
गुलाल मी कुठतरी पाहिजे ते ना माहिती गुलाल.
म्हातारे माणसं लय आवडीन खाते बरं का अशी धिरडे.
जवळ फुलं पुढलं.
हे लोखंडी तवा आहे ना, तापला पण लई तापतो.
एकदम मस्त पांढरे शुभ्र आले आता. पहिल्या बाया जेवरीचे करीत होते आहे ना, जेवरी गहू मिक्स.
जेवण गहू मिक्स.
मुगाची लई भारी होते म्हणते बाई.
मुगाचे करू ना, मुगाचे पण मस्त होते करी एक
मुगाची होती म्हणते.
होते ना.
दिवस.
एक दिवस ते करू मीठ मिरची घालून.
हा मुगाची.
दुपारात म्हणजे भाकरी करा मुगाच्या करीना तुम्ही.
परतून थोडं. हे बघा आता मस्त धीड झालेलं आहे आपलं तयार. आणि बघा किती छान झालं, एकदम लुसलुशीत झालेलं आहे बरं का. आणि यासोबत गुळवणी आणि हिरवी चटणी एकदम भारी लागत.
तर एवढे धिरडे करायचे म्हणल्यावर 8 वाजूस तर जाणार आहे आम्हाला.
टाकून द्या. शिमाला त्यांना, शिमाला त्यांना धिरडे टाकून द्या.
कट करते. या बघा धिरडे गुळवणी खायला, बघा छान किती मस्त झाले. आणि बघा एकदम लुसलुशीत झालेले बघा. आणि आता आम्ही बसलो आता जेवायला.
हां.
आणि बघा गुळवणी चटणी घे इकडं, चटणी मस्त झालेली बघा, हिरवी चटणी मस्त भारी लागतं बरं का हे आयटम असा. आज नवीन बेत झाला आमचावाला पावसामुळे बरं का हे बेत फक्त. आणि ह्या बा आता शेवटचं चालू आहे, तर 1 तास गेला एवढे धिरडे बनवायला आम्हाला. आणि टोपलं भर बनवले बघा.
एक तास दोन.
<laughs> आणि मस्त असं गावरान गाईचं तूप, आपलं घरगुती तूप आहे मस्त. आणि आता खाऊन बघते मी किती कसं लागत आणि कसं नाही. तर एकदम मस्त झालेलं आहे बरं का. सगळ्यांनी आवडीनं खाल्ले मस्त, एकदम भारी झालेले, छान लागू लागले. करतो जेवण मग आता, भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. आमचा व्हिडिओ गुळवण्याचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला मग, रामकृष्ण हरी.